मंडळी नमस्कार, पार्थ बावस्कर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याचं कारण असं की आपण ज्यांना आदर्श मानतो असे आदर्श जर आपल्या निष्ठा दावणीला बांधून ठेवायला लागले तर काय करायचं? छत्रपतींचं कुटुंब, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज हे अवघ्या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि त्या छत्रपतींच्या परंपरेतनं, त्या छत्रपतींच्या प्रेरणेतनं आलेल्या दोन गाद्या, एक म्हणजे कोल्हापूरची आणि एक म्हणजे साताऱ्याची गादी, अशा दोन गाद्या महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. आपल्याला राजकारणाबद्दल बोलायचं आहे का? अजिबात नाही. आपल्याला बोलायचं आहे या दोन गाद्यांचे सध्याचे जे वंशज आहेत त्यांच्यापैकी एक वंशज म्हणजे कोल्हापूरचे छत्रपती, जे विद्यमान खासदार आहेत सध्या. आता दोन तीन दिवसांपासून किंबहुना गेल्या आठ दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये अनेक भल्या भल्या माणसांना टिपू सुलतानाचा पुळका आलेला आहे. मी त्याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलसाठी केला होता की टिपू सुलताननी जी काय अत्याचारांची भयानक मालिका केली वगैरे वगैरे. पण अचानक महाराष्ट्रामध्ये एक अशी उमळ आलेली आहे की हा टिपू म्हणे इंग्रजांच्या विरुद्ध आपल्या देशासाठी लढला. आपला हा देश असा आहे की ज्या देशात साधारण चार लाख हिंदूंना मारणारा टिपू सुलतान हिरो ठरवला जातो, त्याच्यावरती संजय खान का कोणीतरी सिरियल सुद्धा करतं आणि तो टिपू देशभक्त म्हणवला जातो. ठीक आहे, ज्यांना कोणाला टिपू देशभक्त मानायचा आहे त्यांच्यापैकी कुणीच त्या चार लाख हिंदूंच्या कत्तलीबद्दल बोलत नाही, त्यांच्यापैकी कुणीच नरक चतुर्दशीच्या दिवशी मारलेल्या त्या अय्यंगार लोकांबद्दल, सातशे आठशे अय्यंगार लोकांबद्दल बोलत नाही. पण त्याच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रातले कोल्हापूरच्या गादीचे छत्रपती जेव्हा असं म्हणायला लागतात की अरे टिपू सुलतान म्हणजे त्याची पुन्हा महाराजांशी बरोबरी केली त्या काँग्रेसच्या एका नेत्यांनी, त्यालाच कुठेतरी साजेसं विधान कोल्हापूरचे छत्रपती करतात. अत्यंत धक्का बसतो. धक्का बसतो ही प्रतिक्रिया जरा सर्वसामान्यांमधनं येईल, पण धक्का बसायला हवा का असा मला प्रश्न पडतो. मी जरा इतिहासाची पानं चाळून तुम्हाला आज काही गोष्टी सांगणार आहेत. तुमचा विश्वास बसो अथवा न बसो, पण हे इतिहास सांगतो. मित्रांनो, कोल्हापूरचे छत्रपती जेव्हा असं म्हणतात की शाहू आणि आपलं सॉरी टिपू आणि या सगळ्या गोष्टींबद्दल ते बोलायला लागतात आणि टिपूचं उदात्तीकरण त्यांना वाईट वाटत नाही, टिपू हा त्यांना सुद्धा देशभक्ताच्याच बरोबरीचा वाटतो, तेव्हा मला काही प्रश्न पडतात. मी जेव्हा इतिहासात डोकावून बघतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यश्लोक छत्रपतींचा इतिहास एकीकडे आणि दुसऱ्या बाजूला आज छत्रपतींचे वंशज जे स्वतःला म्हणून घेतात त्यांची अशी विधानं एकीकडे. दुःख या गोष्टीचं वाटतं, वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या टिपूनं चार लाख हिंदू मारले आणि आपण हिंदू पदपादशः छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणवतो, तेच शिवाजी महाराजांचे वंशज टिपूचा पुळका घेतात. त्यांना इतिहास माहीत नसतो.
त्यांना इतिहासाबद्दल जाणीवा नसतात. त्यांनी आपल्या निष्ठा एका पक्षाच्या पायाशी विकून टाकलेल्या असतात. ते जेव्हा असं बोलले तेव्हा मला फार आश्चर्य वाटलं नाही. अनेक लोकांनी मला मेसेजेस केले की अहो ते छत्रपती असं बोलले, असं कसं वाटू शकतं? अहो पण हेच ते छत्रपती होते, ते हेच छत्रपती आहेत मित्रांनो. विशाळगडाचं प्रकरण जेव्हा महाराष्ट्रात जोर धरत होतं आणि विशाळगडावरची सगळी मशिदींच्या रूपाने जी सगळी अतिक्रमण होती ती अतिक्रमण सरकारच्या वतीनं पाडून टाकण्यात येत होती. तिथला मुस्लिम समाज आंदोलन करत होता, तेव्हा त्या मुस्लिम समाजाला सहवेदना व्यक्त करण्यासाठी हेच कोल्हापूरचे छत्रपती गेले होते. हे कोल्हापूरचे छत्रपती बांगलादेशमधल्या हिंदूंच्या अतिशय भयानक अशा क्रूर नरसंहाराबद्दल एकदा तरी मोर्चा घेऊन गेलेत का? हे कोल्हापूरचे छत्रपती आता त्या लव जिहादचं भिगवणचं प्रकरण असल्यावर त्याच्याबद्दल काही बोललेत का? हे तेच छत्रपती आहेत जेव्हा महाराष्ट्रामध्ये साधूंवरती अत्याचार होत होते तेव्हा काही बोललेत का? कुठे गेलेत आमचे छत्रपती? आम्हाला छत्रपती म्हणजे हिंदुत्वाचं रक्षण करणारे, देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली असं आमच्या रामदासांनी. शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे सलगी देणे कैसे असे, असं आम्हाला आमच्या रामदासांनी. असं छत्रपतींची प्रतिमा आमच्या पुढे ती आहे. हे छत्रपती त्या विशाळगडाच्या पायथ्याशी जातात आणि तिथे त्या मुसलमानांचं सांत्वन करतात. काय वाटलं असेल? पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज वरतून बघतायत, किमान त्याचा तरी आब ठेवा रे बाबांनो. महाराष्ट्र ऐकून घेतोय, मला महाराष्ट्राला सांगू देत, मला बोलू देत या विषयाबद्दल, कारण खरा इतिहास सांगणार आहे मी. इतिहासाचा अभ्यासक आहे, राजकीय विषयांवर बोलायची माझी इच्छा नाही, पण आपल्या राजकीय नेत्यांना इतिहासाचा विसर पडला म्हणून त्यांच्यासाठी हे विश्लेषण करायला लागतंय मित्रांनो. आज मला महाराष्ट्राला सांगू द्या की या ज्या दोन्ही गाद्या आपण मानतो, ज्यांना आपण अतिशय पुण्यश्लोक मानतो, त्या गादीचा वारसा ही माणसं चालवतात अशी अपेक्षा आपण ज्यांच्याकडनं करतो, ते मूळ छत्रपतींचं रक्त आहे का? हा प्रश्न जर मी महाराष्ट्राला विचारला आणि इतिहासाची पानं चाळून काढायला सुरुवात केली तर अरे काय इतिहास बाहेर येईल याचा विचार करा. तरी सुद्धा महाराष्ट्र तुम्हाला मान देतोय, तरी सुद्धा त्या गादीचा वारसा तुम्ही पुढे सांगताय. तुमची खरी आडनावं काय, तुम्ही नंतर तुमची कुठली आडनावं लावून घेतली, काय काय त्या खोलात मी जर गेलो तर काय घडेल, इतिहास काय सांगेल मित्रांनो. ह्या सगळ्याचं भान आपल्याला असून आपण एखादं वक्तव्य करतो ना, तेव्हा मित्रांनो खऱ्या अर्थाने काहीतरी त्या वक्तव्याला अर्थ असतो. आम्हाला त्याचं कसलंच भान राहिलेलं नाहीये. ज्यांना आम्ही छत्रपती मानतो ते छत्रपती टिपूचं उदात्तीकरण करत असतील आणि त्याला काय म्हणतात देशभक्त वगैरे म्हणत असतील, शिवाजी महाराजांचा वारसा पुढे सांगणारी माणसं असं म्हणत असतील आणि केवळ ते एका पक्षाचे खासदार आहेत म्हणून त्या पक्षाची विचारधारा पुढे न्यायची असं म्हणत असतील तर त्यांना मला सांगू देत, अरे छत्रपतींचा इतिहास इतका जाज्वल्य अभिमानाचा इतिहास आहे की औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्या औरंगजेबाला तोंडावरती सुनवून त्याला पाठ दाखवून येणारे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराज कधीच कोणाच्या दावणीला बांधले गेले नाही. तुमच्या महाराजांचं रक्त एक असो नसो, पण त्या महाराजांचा वारसा तुम्ही सांगताना, मग महाराजांचा वारसा सांगताना किमान त्यांच्या या सगळ्या आदर्शांचा विचार समोर ठेवा. नाही, आम्ही राजकारणात गुंतलेलो आहोत. आम्हाला इतिहास, आमच्या परंपरा याच्याशी काहीच देणं घेणं नाहीये. टिपू सुलतान जर राष्ट्रभक्त होता, टिपू सुलतान जर इंग्रजांच्या बाजूने लढला, याबद्दल तुम्हाला टिपूचा पुळका आहे, तर मग भीमा कोरेगावच्या लढाईत पेशवे आणि सातारची गादी इंग्रजांच्या विरुद्ध लढली, याबद्दल तुम्ही पेशव्यांना शिव्या देणार. सातारचे छत्रपती त्या पेशव्यांच्या सोबत होते त्या युद्धामध्ये, त्या ते इंग्रजांच्या विरुद्ध लढले म्हणून आम्ही त्यांना शूर म्हणणार नाही, पण मात्र आम्हाला टिपू, हिंदूंचा नरसंहार करणारा टिपू इंग्रजांच्या बाजूने लढला. सत्य इतिहास मी सांगितलाय त्या व्हिडिओत, तो इंग्रजांच्या बाजूने म्हणजे स्वतःचं राज्य, स्वतःचं इस्लामी राज्य वाचवण्यासाठी लढला आणि त्यांनी त्याच्यासाठी फ्रेंचांची मदत घेतलेली आहे. ते आम्हाला सांगणार नाही, कारण आम्ही महाराष्ट्रात जातीयवाद करणार आहोत. आम्हा जातीयवाद्यांना खरा इतिहास सांगायचा नाही. आम्हाला आमच्या परंपरा, आमचा धर्म, आमचा खरा इतिहास समोरच्या पिढीपुढे जर आम्ही पुढच्या पिढीपुढे तर आणला आम्ही, तर आम्हाला पक्षांतर्गत जातीय राजकारण कसं करता येईल, आम्हाला ते करायचं आहे. आम्हाला खऱ्या इतिहासाशी काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. किमान माझी तमाम महाराष्ट्राला विनंती आहे की ज्यांना तुम्ही छत्रपती समजता ते छत्रपती किमान त्या छत्रपतीत्वाचा, त्या छत्रपती पदाचा आब राखायला हवेत. तुमच्याकडे वारसा हक्कानी कदाचित ती गादी आली असेल हो, पण विचारांचं काय? महाराष्ट्र कमी पडतोय विचारांचा वारसा जपण्यामध्ये. छत्रपतींचे तुरे डोक्यावर खोवून आणि मोठ्या प्रमाणात विजयादशमीचे उत्सव साजरे करून छत्रपती म्हणवता येत नसतं. त्यासाठी छत्रपतींचे विचार, त्यांचा वारसा, त्यांची परंपरा आणि त्यांनी दिलेलं जे काय आपल्याला आदर्शाचं भान आहे ते जागं ठेवायला लागतं मित्रांनो. ते महाराष्ट्र विसरत चाललाय. म्हणून जेव्हा कोल्हापूरचे छत्रपती विशाळगडाच्या प्रकरणावरती मुसलमानांची बाजू घ्यायला जातात आणि हेच कोल्हापूरचे छत्रपती टिप्याला आपला मानतात, तेव्हा लाज वाटते, लाज वाटते. या महाराष्ट्राची वैचारिक परंपरा आम्ही किती मातीत मिसळतोय. ज्यांना आदर्श म्हणून कोल्हापूरच्या लोकांनी निवडून दिलं हो त्यांना काय वाटत असेल कोल्हापूरच्या त्या लोकांना? जरी गाद्या वेगळ्या असल्या, जरी ते खरे म्हणजे रक्ताचे वंशज नसले महाराजांचे, तरी सुद्धा आज महाराष्ट्र तुमच्याकडे छत्रपतींचे वंशज, छत्रपतींचे आदर्श म्हणून बघतोय. तुम्हाला हे शोभतं का? मला विचारू देत प्रश्न, मला विचारू देत प्रश्न, मला विचारू देत सवाल मित्रांनो, कारण ही एका इतिहास अभ्यासकाची, ज्याला खरा इतिहास माहिती आहे, ज्याला आपल्या परंपरांचं भान आहे, ज्याला जाणीव आहे, ही तळमळ आहे. मला जाणवतंय की एकीकडे इतका उत्तम इतिहास आमच्याकडे आहे, तो इतिहास आम्ही विसरून कुठल्या तरी एका सत्तेच्या स्वार्थी राजकारणासाठी एखाद्या पक्षाच्या दावणीला बांधले जातो. कुठेही, म्हणजे सातारची गादी किंवा कोल्हापूरची गादी, मला व्यक्तिशः कोणावर टीका करायची नाही, पण मग तुमच्याकडनं जेव्हा अशी विधान येतात ना, तेव्हा आमची इच्छा नसताना आम्हाला हे मुद्दे तुमच्या पुढे मांडावे लागतात. अहो, छत्रपतींना आरसा दाखवण्याची आमची काय लायकी, आमची काय पात्रता, इतके सामान्य होत आम्ही.
पण हे का घडतं? छत्रपती पदासारख्या म्हणजे त्या छत्रपतींची गादी मिरवणारी माणसं जेव्हा असं बोलायला लागतात तेव्हा मग कुठेतरी असं सांगायला लागतं की तुम्ही चुकताय, असं करू नका, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, त्या जबाबदारीचं किमान भान असू दे, ते भान आपल्या मनमध्ये ठेवा. महाराष्ट्र तुम्हाला बघतोय. काय आहे छत्रपतींच्या गादीचा इतिहास, काय आहे सातारच्या गादीचा, काय आहे कोल्हापूरच्या गादीचा इतिहास, कशा पद्धतीने आपल्या इतिहासात एक वेळ तर अशी आली होती की शाहू छत्रपतींनी आता पुढे वंशज उरलेले नव्हते, मग अशा वेळेस संपूर्ण शिवशाहीची आणि पेशवाईची सगळी जबाबदारी ही नानासाहेबांच्या वरती दिली होती, अशी मृत्यूपत्र आहेत. असे जर इतिहास मी खणायला लागलो ना मित्रांनो तर काय काय महाराष्ट्र पुढे येईल याला सीमा नाही, याला अंत नाही. पण जाता जाता तुम्हाला सांगतो की छत्रपतींना हात जोडून विनंती करा, छत्रपतींना प्रेमानं सांगा, छत्रपतींना आज्ञा देण्याची आपली पात्रता नाही ना. छत्रपतींच्या गादीचा आपल्याला आदर आहे, त्या आदराला लावून मुजरा करून आणि त्या आदरा आदरस्थान मनात ठेवून सांगतो, छत्रपती तुम्ही चुकताय, असं करू नका. महाराष्ट्राला आदर्श शिवाजी महाराजांचा आहे, महाराष्ट्राला आदर्श शंभूराजांचा आहे, महाराष्ट्राला आदर्श या इतक्या हुतात्म्यांचा आणि महात्म्यांचा आहे. तो महाराष्ट्र आम्हाला हवा आहे. टिप्याचा आदर्श महाराष्ट्रासमोर आणू नका आणि छत्रपती तुम्ही तर आणूच नका. मित्रांनो, काय वाटतंय या सगळ्या प्रकरणाबद्दल? छत्रपतींचं मत तुम्हाला पटतंय का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि खरा इतिहास या निमित्ताने ऐतिहासिक दोन तीन मुद्द्यांवरती मी बोललोय, या मुद्द्यांवरती जर तुम्हाला अधिक तपशिलात ऐकून घ्यायचं असेल तर कमेंट करा. छत्रपती कोल्हापूर आणि सातारच्या गादीचे सगळे इतिहास, त्याच्याबद्दल भीमा कोरेगावच्या तहाबद्दल सुद्धा, म्हणजे त्याबद्दल तर अनेक चर्चा होती, याबद्दल ऐकायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपण बोलूया. आणि हा विचार पटला असेल, छत्रपतींकडनं आगळीक झाली आहे असं जर वाटत असेल तर कृपया हा व्हिडिओ शेअर करा. छत्रपती तुम्ही आमचे आहात, तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, लक्षात घ्या. आम्ही त्या गादीचा मान म्हणून तुम्हाला मानतो, तुम्ही असं बोलू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे. त्या पलीकडे आम्ही काय करू शकतो? विचार पटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे माझे पुढचे जे व्हिडिओज येतील ते व्हिडिओ तुम्ही सगळे बघू शकाल आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपर्कात राहता येईल. आणि अर्थात फेसबुक इंस्टाग्रामवरती मी बोलत असतोच या सगळ्या विषयांवरती, फेसबुक इंस्टाग्रामवरती भेटत राहूया. माझे शॉर्ट व्हिडिओज तिथे येतात, ते तुम्ही बघू शकता. सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि कमेंट करा आणि हा विचार शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.